अध्यक्ष, माननीय परीक्षक आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आज मी संविधान विरोधी बाजूने माझे विचार मांडत आहे. संविधान स्वातंत्र्य, समता, बंधुता व न्याय या मूल्यांवर उभे आहे. पण आज आपण बघितले तर या परी पण आज आपण बघितले तर या मूल्यांना अनेक धक्का बसतो. संविधान आणि यातील वास्तविक दरी. संविधान सर्वांना समान मानते, पण आपण पाहतो की काही ठिकाणी जातीय भेदभावामुळे लोकांना घरे भाड्याने दिली जात नाही, हे आपल्याला दररोज दिसते. समानता अजूनही पूर्णपणे अंमलात आलेली नाही. न्याय मिळायला होणारा विलंब. न्याय संविधान न्यायाची हमी देते, पण अनेक खटले दहा ते पंधरा वर्ष सुरूच असतात. काही लोक वर्षानुवर्ष न्यायाने निर्णयाची वाट पाहतात, परंतु त्यांना न्याय मिळत नाही. उशिरा मिळालेला न्याय म्हणजेच नाही न मिळालेला न्याय, हे वास्तव्य आहे. हे संविधानाच्या विरोधात आहे. मूलभूत हक्क आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य. संविधान अभिव्यक्ती स्वातंत्र्य देते, पण प्रत्यक्षात शांतपणे बोलणाऱ्यांवर कारवाई होते. विद्यार्थी, पत्रकार आणि सामान्य माणसे आपले मत मांड मांडायला घाबरतात. हे वास्तव्य आहे. हे उदाहरण आपल्याला हे दाखवतं की हे उदाहरण आपल्याला हे दाखवतं की हक्क फक्त कागदावर आहे, ते अजूनही अंमलात आलेले नाही. कायद्यांचा गैर गैरवापर. कायदे हे जनतेच्या सुरक्षिततेसाठी असतात, परंतु श्रीमंत आणि प्रभावी माणसं यांना सहजपणे सुटका होते आणि माणस सामान्य माणसांना परंतु सामान्य माणसांना नेहमी पोलीस स्टेशन व कोर्ट कचेरी यांच्या फेऱ्याच मारत असावे लागतात. हे संविधानाच्या न्याय संकल्पनेला विरोध करतात. सामाजिक आणि आर्थिक स आर्थिक समानता. संविधान आर्थिक समानतेबद्दल बोलते, परंतु एका बाजूला श्रीमंत श्रीमंतांच्या आलिशान इमारती, तर दुसऱ्या बाजूला राहणारे दुसऱ्या बाजूला फुटपाथवर राहणारे अनेक कुटुंब. हे दाखवते, जर जर संविधान पूर्णपणे प्रभावी असते तर ही तफावत इतकी तीव्र असती का? कर्तव्याकडे दुर्लक्ष. संविधानाने नागरिकांना भरपूर कर्तव्य दिले, सार्वजनिक मालमत्तेचे संरक्षण, स्वच्छता, सामाजिक सलोखा. पण आज रस्त्यांवर कचरा, सामाजिक सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान, सोशल मीडिया द्वेषपूर्ण भाषा, हे विविध प्रकार संविधानाच्या आत्म्याच्या विरोधात आहे. संविधान जगातले सर्वोत्तम बनू शकते, जर त्याची अंमलबजावणी कमजोर असेल तर ते पुस्तकापुरतेच मर्यादित राहते. हक्काची मागणी करणारा प्रत्येक नागरिक हक्क पाळतो असेच नाही, हा सर्वात मोठा विरोधाभास आहे. दोषी संविधान नाही, दोषी आहो आपण, कारण आपण संविधान वाचतो पण आपण संविधान पाळत नाही. न्याय उशिरा मिळतो, समानता कागदावर राहते. न्याय उशिरा मिळतो, समानता कागदावर राहते आणि स्वातंत्र्य घाबरून वापरले जाते. हे संविधान विरोधी वास्तव्य आहे. आदरणीय अध्यक्ष आणि माननीय प्रशिक्षक परीक्षक, मी आज संविधान विरोधी मी आज संविधान विरोधी पक्ष मांडले, कारण वास्तव्य संविधान आणि प्रत्यक्षात यामध्ये खूप मोठी दरी आढळते. संविधानाने आपल्याला अधिकार दिले, समानतेचे स्वप्न दाखवले आणि स्वातंत्र्य दिले, पण आपणच कर्तव्याकडे दुर्लक्ष केले, अन्याय सहन केला आणि चुकीविरुद्ध आवाज उठवला नाही. संविधानात समस्या नसून समस्या संविधान पाळणाऱ्या नागरिकांमध्ये आहे आणि जोपर्यंत संविधान साजरा केला जातो आणि तो पाळला जात नाही, तोपर्यंत जोपर्यंत संविधान विरोधी परिस्थिती कधीही बदलू शकणार नाही. धन्यवाद.